नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे कच्च्या पपयापासून रेसिपी. कच्ची पपई घेतलेली आहे आणि त्याच्यापासून आपल्याला भन्नाट एक रेसिपी बनवायची आहे. कच्च्या पपईचे खूप सारे फायदे असतात. आपल्याला कोलेस्ट्रॉल, बी पी नियंत्रण ठेवण्यासाठी कच्च्या पपयाचा खूप उपयोग होतो. पण आपण कच्च्या पपया खायला कंटाळा करतो, म्हणून अशी एक छान अशी रेसिपी आणलेली आहे, ती तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता कच्ची पपई मी कापून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इतक्या बिया निघाल्या आहेत त्याच्यामध्ये. नुसतं मी असं खाली केलं तरीसुद्धा अशा वाटीभर बिया निघालेल्या आहेत. म्हणजे आपली ही पपई गावरान पपई आहे. आपण पिकलेली पपई कापतो त्याच्यामध्ये एखादोच बिया निघतात, पण ती अशीच पिकवलेली असते पावडर मारून वगैरे. पण ही आपली गावरान पपई आहे. खूप साऱ्या आपल्या बिया निघाल्या आहेत त्याच्यामध्ये. आता मी ते कापून घेणार आहे आणि त्याची साल काढणार आहे. साल याच्यासाठी काढायची आहे, आपल्या त्या रेसिपीमध्ये साल घेतली तर रेसिपी कडू होतो, म्हणून आपण साल काढून छान आपलं पपई कापून घ्यायची आहे आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान तुकडे करून घ्यायचे आहेत. पपई ही डोळ्यांच्या रोशनीसाठी खूप उपयोगी हा पपई आहे, पण आपण कच्चा पपई खात नाही, म्हणून असे अनेक पदार्थ आपण करून खाल्ले तर आपल्या शरीराला नक्कीच फायदा होईल. आणि प्रोटीनयुक्त असे पदार्थ मी घालणार आहे त्याच्यामध्ये. पहा, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला कळेल. आता मी पपई कापून घेतलेली आहे तुकडे करून. सात आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, दोन चार मिरच्या, कढीपत्ताही सुद्धा घातलेला आहे आणि आलंसुद्धा घातलेलं आहे, आल्याचा तुकडा. हे असं सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मैत्रिणो, किसायचं नाही, काही नाही, पटकन बारीक होतं ते, काही वेळ नाही लागत. थोडंसं आपल्याला दोन तीन घोट एवढंच पाणी घालून आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. नुसतं ते वाटणार नाही, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता मी एक भांडं घेते, त्याच्यामध्ये एक वाटी एवढं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी, एक वाटी ज्वारीचं पीठ आहे. आता छोटी अर्धी वाटी म्हणलं तरी चालेल, ती मी नाचणीचं पीठ घेणार आहे. नाचणी आपल्या शरीराला खूप हेल्दी असते. आता मी तीळ घेतलेले आहे दोन चमचेभर सफेद. ओवा हाताने चो चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद त्याच्यामध्ये छान येतो. आणि हे घेतलेलं आहे मी जिरं आणि छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला मसाले घालून घेऊ. हळद घालायची आहे आणि घरगुती लाल मसाला घातलेला आहे. आता चवीपुरतं आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे आणि त्या त्यापूर्वी मी घालणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी घरीच मी वाळवून केलेली आहे, त्यामुळे छान अशी हातावर चोळून घालायची, म्हणजे त्याची असे छान भुगा होतो आणि त्या रेसिपीला छान चव येते आणि स्वाद तर इतका येतो कसुरी मेथीचा, अगदी मस्त भन्नाट दाताखाली आले का. आता चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं एक चमचाभर टिपसून तेल घालायचं आहे आणि आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, चमच्याने मिक्स करायचं नाही, आपल्या हातानेच मिक्स करायची. आपल्या हाताची चव छान त्या रेसिपीला येते आणि चमच्याने असं काही मिक्स होत नाही जास्त. आता आपण वाटून घेतलेलं पपईचा गर आणि मिरची, आलं, लसूण हे सगळं आपण वाटून घेतलेलं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला त्याच्यातच मळायचं आहे. एवढं आपल्याला पुरेसं आहे पीठ त्याच्यात मळण्यासाठी, कारण आपला गरही तेवढाच आहे आणि पीठही तेवढीच आहे, एक एक वाटी घेतलेली. पीठं अशी आहेत, आपल्या ज्वारीनी छान फायबर असतं, ज्वारीमध्ये प्रोटीन असतं, नाचणीमध्ये पण खूप सारे आपल्या शरीरासाठी फायदे असतात, अशी नाचणी आहे आणि तांदळाचं पीठ पण आहे आणि गव्हाचं पीठ पण आहे. इतकी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही कधी पाहिलीही नसेल आणि विचारही केला नसेल ही रेसिपी करायचा. कारण आपण पपई, कच्ची पपई नुसतं सॅलड करतो किंवा असं किसून काहीतरी मस्त असं रायता वगैरे करतो, पण आपण अशी ही रेसिपी कधी पाहिली नसेल. पण पहा आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. छान दो पाच मिनटं मी ठेवून पण दिलेलं आहे आणि एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि त्याचे आपल्याला छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल आपल्याला काय करायचं आहे. आता गोळे छोटे छोटे केल्यानंतर आपण त्याला असं पुरीसारखं सुद्धा लाटू शकतो लाटण्यानी, पण मी लाटण्यानी लाटणार नाही. आता झालेले आहे आपले चार पाच सहा गोळे करून, ते मी साईडला ठेवणार आहे आणि आपल्याला छान तेल लावून थापून घ्यायचे. जसे आपण कोंबडी वडे करतो किंवा अशी थालीपीठे करतो तशी आपण थापून घ्यायचं आहे. आणि आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पाहते मी तेल गरम आपलं अजून झालेलं नाही. आता तेल गरमही झालेलं आहे आणि मी एक कागद घेतलेला आहे प्लॅस्टिकवरती आणि त्याच्यावर छान गोळे मी थापून घेतलेले आहे. आणि आपल्याला पपईचे वडे करून घ्यायचे आहेत. पहा मैत्रिणींनो, हाय का नाही भन्नाट रेसिपी? तुम्ही कधी पाहिले का कच्च्या पपईपासून? आणि नुसतं असं हलवत राहायचं म्हणजे आपला वडा छान टम फुगतो आणि मस्त खायला लागतो खमंग. वड्यामध्ये खूप सारे आपले पदार्थ घातल्यामुळं छानच लागणार आहे. मेथीचा स्वाद आणि ओव्याचा स्वाद एकदम अप्रतिम लागतो त्याच्यामध्ये. आता मी असे सगळे करून घेते वडे. पहा छान फुगतात पण आहे आणि काही थापायला सुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही थालीपीठंसुद्धा करून घेऊ शकता किंवा लाटूनसुद्धा असं थालीपीठासारखं किंवा थेपल्यासारखं करू शकता. पण मला मुलांना हे काहीतरी वेगळं क करून खाय खाऊ घालायचं होतं. आता सुट्ट्या चालू आहेत मुलांच्या, त्यांना चहाबरोबर असं वेगळंच काहीतरी आणि त्यांच्या पोटात कच्चे पपई जावी म्हणून अशी एक मी ट्रिक केलेली आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. छान खमंग वडे आपले तळून होत आहे आणि टम फुगत आहे. तितकाच सुगंध सुटलेला आहे ओव्याचा आणि मेथीचा. इतका भारी वाटतंय का मुलांना मी असे तळता तळताच मुलं घेऊन जात आहेत खायला अशी इतकी, आणि म्हणतायत आई लय भारी झाले. चहाबरोबर तर इतकं मस्त लागतात ते. आणि हे तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, बटाट्याच्या भाजीबरोबर खा, चिकन बरोबर सुद्धा हे वडे अगदी अप्रतिम लागणार आहे. तुम्ही नक्की करून पहा. आणि आता झालेलं आहे, आपण वाढून घेऊ. पहा कसा टम फुगलेला वडा दिसतोय आणि कलरही सुंदर आलेला आहे. पिठं त्याच्यामध्ये सगळी घातलेली आहे, प्रोटीन, विटामिन आणि असे सगळं आहे त्याच्यामध्ये. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला हा पपईचा वडा कसा वाटला, कच्च्या पपईचा. आता पहा, मी आता तुम्हाला एक तोडूनही दाखवते किती खुसखुशीत आणि खमंग झालेला आहे तो, आणि खाऊनही मी दाखवणार आहे. पहा असा टम फुगलेला वडा छान ते त्याच्यामध्ये असं सगळं आपण घातलेलं आहे, सफेद तीळ वगैरे ते सुद्धा सुंदर दिसायला ते दिसतात आहे, पण दाताखाली आले का एकदम अप्रतिम असा स्वाद येतोय. मैत्रिणींनो, नाश्त्याला करा, जेवणाला करा, कधीही करून खाऊ शकणारी ही रेसिपी आहे. नक्की करून पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट तर जरूर कळवा तुम्हाला कच्ची पपई आवडली का नाही. अशी मी एक भन्नाट आयडिया केलेली. आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही सांगा, काही कमेंट करा तुम्हाला कशा वाटल्या कच्च्या पपईची रेसिपी. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच वेगळ्या काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीत. Bye bye.